धडकनाळ बोरगाव येथील पूरग्रस्त भागाची माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्याकडून पाहणी. ग्रामस्थांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे असल्याची आमदार संजय बनसोडे यांची ग्वाही. तात्काळ पंचनामे करून ग्रामस्थांना मदत करण्याच्या प्रशासनास आमदार संजय बनसोडे यांच्या सूचना. काल रात्री पुन्हा अतिवृष्टीमुळे उदगीर मतदारसंघातील धडकनाळ व बोरगाव या भागात पुराचे पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले आहे. यामुळे गावाचा संपर्क तुटला होता. यामध्ये पाण्याच्या प्रचंड प्रवाहामुळे गावात पाणी शिरून गावातील अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याची बातमी माजी मंत्री तथा उदगीर जळकोट मतदारसंघाचे आमदार संजय बनसोडे यांना समजताच त्यांनी धडकनाळ व बोरगाव बुद्रुक या गावांना भेट देऊन पाहणी केली व तात्काळ पंचनामे करून ग्रामस्थांना मदत करण्याच्या सूचना आमदार संजय बनसोडे यांनी प्रशासनास दिल्या आणि ग्रामस्थांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. मागील आठवड्यात ही अशीच पूरग्रस्त परिस्थिती उद्भवून गावाशेजारील जनावरांचे शेड व त्यामधील शेकडो शेळ्या व जनावरे वाहून गेली आहेत. विद्युत प्रवाहाचा डीपी व वाहने वाहून गेल्याने जनजीवन विस्कळीत झाले होते. त्यावेळी आपण प्रशासनाच्या सूचना देऊन मदत कार्य चालू ठेवले होते. त्यावेळी ही पंचनामे करण्यात आले होते. आता पुन्हा तशीच परिस्थिती निर्माण झाल्याने यावर आपण लवकरच तोडगा काढणार असल्याचे आमदार संजय बनसोडे यांनी सांगितले. यावेळी उदगीरचे उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे, तहसीलदार राम बोरगावकर, गटविकास अधिकारी प्रवीण सुरडकर, कार्यकारी अभियंता रवींद्र महाद्वार, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता अलका डाके, जलसंधारणाचे रणजित नाईक, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रामचंद्र तिरुके, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सय्यद जानिमिया, श्याम डावळे, कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडे, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब पाटोदे, माजी उपसभापती बाळासाहेब मरलापल्ले, ज्ञानेश्वर बिरादार एनकीकर, ज्ञानेश्वर पाटील रावणगाव आदीसह विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी घरे, शेती, गोठे, जनावरे, विहिरी, पाईपलाईन आदीसह नुकसान झालेल्या भागाची पाहणी करून पंचनामे करण्याच्या सूचना आमदार संजय बनसोडे यांनी दिल्या. त्यासोबतच गावाचे पुनर्वसन करण्यासाठीच्या उपाययोजना, नदी व नाला रुंदीकरण, सरळीकरण आणि खोलीकरण करण्यासाठी संबंधित विभागाला सूचना देऊन परिस्थिती पूर्ववत होण्यासाठी मी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन आमदार बनसोडे यांनी दिले. यावेळी धडकनाळ, बोरगाव, वागदरी गावातील पूरग्रस्त परिस्थितीचा आढावा अधिकाऱ्यांसमवेत आमदार संजय बनसोडे यांनी घेऊन मदत, उपाययोजना व पंचनाम्यासंदर्भात येत्या तीन दिवसात अहवाल देण्याच्या सूचना दिल्या.